नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ज्ञानेश देशमुख. आपण आरोग्य म्हणल्याच्या नंतर नेहमी शारीरिक आरोग्याकडे पाहतो, पण शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं असतं. मानसिक आरोग्य म्हणल्याच्या नंतर आपण जो ताण विनाकारण घेतो, ताण घेतल्यामुळं काय होतं तर आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन हा सिक्रेट होतो, त्यामुळं आपली रोगप्रतिकारशक्ती हळूहळू मंदावते. पण ताण घेण्याचे नेमके कारणं तरी काय असतात, आपण कुठल्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ताण येणार नाही आणि आपण नेहमी आनंदी राहतो, या अशा काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला तुच्छ लेखणाऱ्या लोकांपासून दूर राहायचं, कारण अशा लोकांना ते स्वतः किती महान आहेत आणि तुम्ही किती लहान आहेत हे दाखवण्यामध्ये आनंद होतो. तिथं तुमची कधीच प्रगती होणार नाही. सतत सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहायचं, कारण तुमचे तिथं सकारात्मक विचार हे बुडले जातात आणि तुमची प्रगती तशीच खुंटली जाते. जिथं तुमचा आदर नाही तिथं कधीच जायचं नाही, कारण तिथं गेल्याने तुम्हाला नेहमी अपमानित वाटत राहील. त्याचसोबत व्यसनी मित्रांची संगत कधीच करायची नाही, कारण व्यसनी मित्रांची संगत ही नेहमी तुम्हाला बुडवते, कधीच घडवत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणलं तर काय असेल तर जीवनात तुम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे, पण तुम्ही नेहमी विचार करता की लोकं माझ्याविषयी काय बोलतील, लोकं मला काय म्हणतील. तुम्ही एक लक्षात ठेवा, जर तुम्ही काही चुकीचं करत नाहीयेत, तुम्ही लोकांच्या जीवनामध्ये काही व्हॅल्यू ॲड करत असाल तर नेहमी तुम्हाला जे योग्य वाटतंय तुम्ही ते केलंच पाहिजे. लोकांचा विचार करून स्वतःचं जीवन खराब करून घेऊ नका. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलशी जोडले जा. धन्यवाद.